नमस्कार मंडळी, मी आहे Friend Request नाटकाच्या सेटवर आणि मी बॅकस्टेज आज नाटकाच्या टीमशी गप्पा मारते. माझ्यासोबत आहेत Ajay Purkar सर. सर, खूप स्वागत आहे तुमचं रंगभूमी.comवर आणि सगळ्यात आधी खूप शुभेच्छा नवीन नाटकासाठी.
Thank you so much.
काय अशी भुरळ घातली प्रसाद दाणी यांच्या लेखनाने तुम्हाला की तुम्ही निर्माताही आहात आणि नाटकात अभिनयही करताय?
Yes,
hello.
Hello, काय चाललंय काय?
गृहप्रवेश.
काय
गृहप्रवेश, घरात प्रवेश करणे.
हे असं जबरदस्ती नाही?
What the fuck? तूच येस म्हणालास ना?
त्या यशच्या पुढे क्वेश्चन मार्क पण होता. 4.5-5 वर्ष सातत्याने चित्रपट करत होतो. त्यात हिंदी, मराठी, टॉलिवूड म्हणजे तेलुगू फिल्म पण केल्या. तर त्यानंतर कुठेतरी असं वाटलं की मुळात प्रत्येक मराठी माणूस हा रंगकर्मी असायला हवा ना. तर तो परत परत ते सारखं सारखं आत्माला जाणवत होतं की नाही, आपण नाटक करायला पाहिजे, नाटक करायला पाहिजे. पण चांगलं स्क्रिप्ट, कारण की सध्या बऱ्यापैकी पुनरुज्जीवित नाटकं पण आहेत स्टेजवरती, तर मला फ्रेश नाटक करण्यात जास्त रस होता. त्यामुळे मी खूप स्क्रिप्ट्स वाचत होतो, खूप प्रचंड वाचल्यात. एक दिवस अचानक संदेश बेंद्रेचा फोन आला, नेपथ्यकार आमचा मित्र. तो म्हणला की असं असं आहे, वेळ आहे का? पहिला त्याने मला प्रश्न विचारला. म्हणलं हा, तू बोल ना, काय आहे? तो म्हणलं असं असं नाटक आहे. म्हणलं पाठवून दे, कारण अनेक स्क्रिप्ट्स वाचतोय, अजून एक वाचीन. पण मला हे नाटक वाचल्यावरती त्याचा फ्रेशनेस आवडला. त्यामुळे मी आधी खरं तर होकार आधी अभिनेता म्हणून दिला की हो, मला हे नाटक करायला आवडेल. पण नंतर मग निर्मितीच्या गोष्टी निघाल्या तेव्हा म्हटलं yes, I would like to produce this also, कारण की मला माझे जे काही निकष होते त्यात हे नाटक बसत होतं की मला खूप मोठा संच घेऊन नाटक करायचं नव्हतं. आयडियली 2 not exceeding 5 हे माझं लिमिट होतं. त्यामुळे त्या ह्याच्यात ते नाटक बसलं आणि म्हणून मी ठरवलं की हां, हे छान आपण पॉलिश्ड एक चांगलं प्रॉडक्ट आपण निर्माण करू शकू. आणि 1.5 वर्षापूर्वीच जमदग्नीवत्स प्रोडक्शन्स ही लॉन्च झालं होतं आणि त्याच्यात 2 फिल्म्सचं प्री प्रोडक्शनचं काम पण चालू होतं. पण हे नाटक आल्यानंतर I spoke to my partner Shailesh Deshpande आणि तो म्हणला की बघ, तुला कन्व्हिन्स्ड असशील तर आपण जाऊयात पुढे. आणि मग मी निर्माता म्हणून या नाटकात इन झालो. पण मला सांगायला आनंद वाटतो की 5 प्रयोगांमध्येच लोकांमध्ये खूप बज आहे, लोकांना खूप आवडतंय, कारण की एक तर आजचा विषय आहे. कसं आहे, या नाटकाला वयोमर्यादा नाही असं मला वाटतं. म्हणजे 18, 19, 20 वर्षाची मुलं तर बघूच शकतात, कारण की फेसबुकशिवाय त्यांचं पान हलत नाही. त्यामुळे Friend Request म्हणजे काय हे जे यंग जनरेशनला विचारायचं काही प्रश्नच येत नाही.
काय शपथ, कान फाटतील माझे.
आला तुम्ही फेसबुक वरती आहात?
हा, मग एवढं काय?
एवढे सिरियस झाला, मला म्हटलं तुम्ही ऑफिसचं काम बिम करत असाल, तुम्ही डायरेक्ट फेसबुक वरतीच आहे. कसला स्पीड आहे हो तुमचा. ऐका ना, ऐका ना शेठ, माझं पण अकाउंट ओपन करून द्या ना.
नाटकामध्ये जी गोष्ट आहे that would relate to people between the age group of 30 to 50. त्यामुळे तो एक मोठा क्लास आहे ज्यांनी हे नाटक बघितलेलं आहे किंवा बघतायत किंवा बघायला आवडतंय. आणि आजी आजोबा जरीही इंटरनेट वापरत नसले, त्यातले बरेचसे वापरतात, पण जे वापरत नाहीत त्यांनाही फेसबुक म्हणजे काय माहिती नाही किंवा friend request म्हणजे काय माहिती नाही, असं फार अपवादाने तुम्हाला बघायला मिळेल की आम्हाला माहितीच नाही काय. सो मला असं म्हणावंसं वाटतं की हे नाटक कोणीही एन्जॉय करू शकतं, teen age, young generation to senior citizens, कोणीही हे नाटक एन्जॉय करू शकतं. नाटकात आहे काय, तर मी म्हणतो तसं कायम की सोशल मीडिया अत्यंत काय म्हणत त्याला काळजीपूर्वक हाताळला पाहिजे असा मीडियम आहे, कारण की तो फेसलेस मीडियम आहे. कोण कोण आहे काही कळत नाही ना. आपण पहिलं काय करतो, friend request आल्यानंतर म्युच्युअल फ्रेंड्स बघतो कोण आहेत आपल्या आजूबाजूला, त्याच्यानंतर आपण ठरवतो की should we go for this. तर ह्या सगळ्या गोष्टींचाही विचार झालेला आहे. Plus there is definitely a thought about the relationships which are there. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीने ते लोकांपर्यंत पोचलेले आहेत, त्यामुळे लोकांना सुद्धा ते खूप आवडतंय जे काय घडतंय नाट्य रंगभूमीवरती. पुन्हा पुन्हा एकदा तो संस्कार करून घ्यावा असं वाटत होतं, म्हणून मला खरं तर आतनं अर्ज झाली होती की नाटक करूयात आपण, कारण it refreshes. आपण पुन्हा म्हणजे मी हे नाटक जर ह्या नाटकानंतर जेव्हा मी पुन्हा कॅमेऱ्यासमोर उभा राहीन तेव्हा मी एक वेगळं काहीतरी घेऊनच उभा राहिलेला असेन याची मला खात्री. सो अशी सगळी ही प्रोसेस झाली आहे नाटकाची आणि आता ते खूप लोकांना आवडतंय आणि अनेक प्रयोग लागलेले आहेत.
वा, खूप सुंदर सर, खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि मी एक हमी देते, कारण माझ्या आजी सासूबाई आहेत 90 वर्षाच्या, त्या फेसबुक वापरतात, त्यामुळे तुम्हाला सगळ्या वयोगटांचा आहे.
मी म्हणलं जसं की अपवादानी असं असतं, मी पण बघितलंय खूप सिनियर सिटीजन्स वापरतात फेसबुक.
नक्की नक्की, अवश्य. खूप शुभेच्छा सर तुम्हाला.